कुसुर खानापूर या गावी माझं नाव प्रतिनिधी जक्काप्पा कोळी प्रत्यक्ष आपण शेतकऱ्याच्या स्रे, पर्यटक घेऊया सर नमस्कार सर नमस्कार सर, सर आपलं नाव काय सर आपलं नाव महादेव धरप्पा पांढरे गाव मुक, सर मुक्काम पोस्ट कुसूर तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर आपलं शेत आहे खानापूर शेत खानापूर एरियामध्ये आहे सर हा खोडवा कितवा खोडवा आहे सर दुसरा खोडवा आहे दुसरा खोडवा आहे सर ठीक आहे सर ठीक आहे आपण नेक्सेसचं बायकेट तुम्हाला वापरायला देत आहे सर आणि वापरा तुम्ही वापरणारे पंचेचाळीस दिवसांनी व्हिडिओ काढू हो सर आताची सध्या जे उसाची कंडिशन आहे ते पाहूया हे पहा सर उसाची बोट पानाची रुंदी दीड, आहे दीड दीड बोट आहे सर दीड बोट आहे उसाचं उंची आहे सर कमराच्या लेवलन आहे कमराच्या लेवल आहे आणि उसाचं फुटवा आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा चौदा फुटवे आहेत हा सर तेरा चौदा फुटवा आहेत आणि उसाचं जसं कालोक मनासारखं कालोक नाही आहे पिळसर आहे आणि ऊसाचं उंची आपला कमरेची लेवल नाही आहे आणि सगळीकडे फोकस करा उसाचं काय कंडिशन पाहूया ठीक आहे आणि आजचा तारीख किती आहे सर आजचं तारीख एक एक पाच एक मे दोन हजार पाच एक मे एक मे दोन हजार पंचवीस पंचवीस ठीक आहे सर आपण नेक्स्ट डे ना एक तुम्ही वापरल्यानंतर एक पंचेचाळीस दिवसानं नेक्स्ट डे घेऊया सर नमस्कार सर नमस्कार नमस्कार सर नमस्कार मी नॅक्स प्रतिनिधी जगप्पा कोळी सर आज आम्ही आलेलो हे कुसऱ्या गावी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या पर्से कमी घेऊया सर आपलं नाव सर आपलं नाव महादेव धरप्पा पांढरे कंपोस्ट कुसूर तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव सहासष्ट बारा आजचा तारीख किती आहे सर आज तारीख पंधरा सात दोन हजार सर आणि आम्ही एक मे दोन हजार पंचवीस या रोजी तुम्हाला अमेझिंग असलेलं नेक्सेस नेक्सेस बायकडे तुम्हाला ऑफर दिलं होतं सर किती ड्रिचिंग आणि किती स्प्रे झाला सर तीन ड्रिचिंग केलं तीन फवारणी केलो तीन ड्रिचिंग आणि ठीक uh, हो दापुट। आहे आता उसाच काय परिस्थिती आहे पाहूया सर ठीक आहे बघा हे बघा त्या आम्ही टायमाला उसाच आपलं खांद्याचे लेवल होत आता बघा जवळपास वरी आहे ते बघा सात दहा फुटाच्या वर आहे जवळ जवळ फुट दहा फुट दहा फुटापर्यंत आहे कांडी बघाऊ चार पाच सहा सात आठ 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 असं नव्वद नव्वद दहा नऊ दहा दोन तीन चार पाच छ सात आठ नऊ दहा असं आठ नऊ दहा काही काढण्यामध्ये आहेत आणि फुटव्याची संख्या आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा फूट वन संख्या आहे सर आम्ही तुम्हाला नेक्सेस चा बाय किड सर आणि त्याच्यानंतर काय तुम्ही काय काय केलं खत वगैरे वापरले का खत वगैरे वापरलं नाही ड्रिंकिंग केलो तीन वेळा आणि वर पाल्यावर फवारणी केलं तीन वेळा फवारणी म्हणजे पकडण्यासाठी आपले रासायनिक वापरले नाही दिल्याच्या नंतर तुम्ही आपलं इतर काही वापरले नाही खीड वगैरे आम्ही जे खीड दिलं ते नेक्सेसचं आम्ही जे कसं बाय करतो वापरला ठीक आहे सर तुमच्या मनाला समज नाही सर अगदी समाधान आहे गाडीला फार जाड आहे पान रुंदीर जाद आहे हिरवा गार आहे तीन बोट बसतील सर तीन बोटाचे चार बोट बसतील सर आपलं शेजारची ऊस आहे किती पाच काट्या चार बोट बसतील आपण स्टार्टिंगला बघितलं त्यावेळेला तुम्हाला परिस्थिती कशी होती बघतो हा एकदम साधारण होती त्यावेळेला आता फुटबॉलची संख्या पण चांगली आहे कांडी, कांडी जाडी मध्ये बेबी चांगले भरी पण चांगले कांडी ते आपलं कांडी पण लांबी आहेत कांडी पण लांबी आहेत जाडी पण जाडी पण भरपूर आहेत तुमच्या मनात समाधान आहे सर तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही मी वापरलेला आहे मला या खताची मला अति आनंद झालाय तुम्ही वापरून टेस्टिंग करा मला वापरलेलं मला समाधान झालं समाधान आहे सर हा ठीक आहे ठीक आहे हा सर सगळीकडे व्हिडिओ करून घे तुमच्या इकडे आणि ह्याला आपण नेक्सरचा बाईक दिलेला आहे आणि तिकडे दाखवा तिकडं पलीकडे त्या उसाला तिकडे त्याला आपण नेक्सरचा बाईक काही दिलेलं नाहीये नाही आहे सर ते बघा उसाची कशी कंडिशन आहे पहिला ते एक नंबर होत साहेब हा हा अच्छा रासायन खात वापरलेला आहे आणि ह्याला आपण दिले नाहीये हा ऊस एकदम पिवसर पण आहे आणि उसाचा हां पचरट पण फुटवाची संख्या पण कमी आहे पाहिजे तसं त्यांचं हे नाहीये फुटवा नाहीये आणि हा एकदम कालक पण आहे उसाचं उंची पण भरपूर आहे ठीक आहे सर हां चालतंय ओके हो नेक्स्ट आता आणखीन एक व्हिडिओ घेऊ सर आता एक महिन्याच्या नंतर ठीक आहे Vale, Não, escuta.